मित्रांनो, आज आपण काकर्दे येथे जिवामृत याच्या प्रात्यक्षिक बघणार आहोत. तर आपण चला, त्या ठिकाणी शेतकरी या जमलेले आहेत आणि नैसर्गिक शेती कशी करावी याचे प्रात्यक्षिक आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, गाव बदलतोय, गावाचा खरा आवाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, आपण 3 दिवसापूर्वी आपण याच क्षेत्रावर इथं जिवामृत तयार केलेलं होतं. त्या जीवामृतला आपण साधारण 100 लिटर पाण्यामध्ये 5 किलो शेणखत, 5 लिटर गोमूत्र आणि 1 किलो गूळ, 1 किलो बेसन पीठ आणि बांधावरची आपण माती असं मिश्रणाने आपण जिवामृत हे तयार केलेलं होतं. आणि ते जीवामृतला आपण 48 तास आंबवल्यानंतर हे जिवामृत तयार केलेलं आहे. आपण नैसर्गिक शेती अभियानमध्ये जिवामृत, बीजामृत, दशपर्णी अर्क हे तयार करण्याचे आपण विविध प्रात्यक्षिक घेतलेले आहेत. त्या प्रात्यक्षिकांतर्गत आपण हे जिवामृत जे तयार केलं आहे त्याचा आपण क्षेत्र याच्यावर हे गव्हाचं क्षेत्र आहे, आपण नैसर्गिक शेती अभियानमधलं हे 1 एकरचं क्षेत्र आपण याला ट्रीटेड प्लॉट हा नैसर्गिक शेती अभियानातला आहे. तर याला शेताला पाणी देत असताना आपण हे जिवामृत त्या प्रत्येक साठी जी आहे त्या साठीमध्ये आपण हे सोडणार आहेत. त्याचा आपण इथे प्रात्यक्षिक हे दाखवतो आहे. प्रत्येक जी गव्हाची जी हे आहे
60 2 लिटर 2 लिटर टाका.
तर जिवामृत हे आपण समजा फळबाग असेल किंवा मिरची असेल तर याचे आपण पपईचे पीक असतील, केळी असेल, याला आपण डायरेक्ट झाडाच्या बुंद्याला हे देऊ शकतो. आणि इथं आपण हे गव्हाच्या पिकाला आपण डायरेक्ट सरीमधून आपण ते पाण्यासोबत हे जिवामृत हे त्या पिकाला आपण टाकत आहोत.
तेल ड्रम येतो ना, त्याला मुंगरं पाड देऊ, ते आपण टाकत राहा.
तर आपण जे 125 शेतकरी आहेत, या 125 शेतकरी प्रत्येकाला आपण या योजनेअंतर्गत जे ड्रम दिलेले आहेत त्या ड्रममध्ये आपण हे जिवामृत हे तयार केलेलं आहे आणि प्रत्येक शेतकरी त्याचा 1 एकर क्षेत्रासाठी हे जिवामृत हे वापरत आहे.
साठी रस्ता झाला असतं रस्ता.